ही खूप दुःखद घटना आणि जशी आम्ही सरक फोन केला सर आम्हाला समजत येला तसं काल जीतभाईक के फोन केला ते आले तसेच आज आमचा लोकरे साहेब आहात त्या डिव्हायस पी आ, आमका हा त्यांच्यानी खूप सपोर्ट केला हे तू असं त्यांच्यानी ला सपोर्ट करचो आणि हे जे मर्डरिस्ट आहात ह्यांना सारखे चौदा वर्षांत तसे भीत दवरप आणि सगळे टॅक्सी भावांक थँक्यू म्हणतात त्यांच्या खातीर आज जे आमकां सगळे आरोपी हाते मेळले आहा ताका लागून तेंचे बी बरें करूं म्हणटा तशें तेंच्या फॅमिलीक जे तेंकां आनी कसलो आदार ना तो तेंकां एक खंय तरी एक पुलिसांक सांगला आमी की त्या कंपनी कडल्यान तरी कितें घेवन तेंकां दिवपाचें जेणे करून तेंकां ते खंय तरी हेल्प जातली एक खरो एक तोच मनीस आसलो घरान तेंच्या जोडपी आनी तोच गेल्या कारणान तेंकांय खूब दुख्ख जाल्लेलें आहा तेच्या दुख्खान आमी सहभागी आहा इतलेंच सांगता थँक्यू कनाडकर ॲक्सिडेंट करून मारला इतकं गोष्ट की ते जे कामगार असा त्यांची वृत्ती कशी आम्ही फाटल्या दिसांनी त्यांना समजा टेस्टमेंट आमचा ते हे शिल्लक शिल्लक कारणा खातीर इतले हे जाता व्हायब्रेट जाता ते केन्ना कोणाचो मर्डर करीत सांगू म्हणजे आज जरी ते आमच्या रुमांत ते दिसता सध्या कसे पण तेंची कत्ली केन्ना शुल्लक कारणा वर सून तकली फिरत आणि केना कोणा सुरी हल्लो करीत हे सांगू शकना आम्ही म्हणजे जे रुम दवर कित सभ्य सुरुवातीत सभ्य दाखवतात पण जे एकदा आमची गोर गोयन येल्या उपरात दारू सवाय मेळा त्या कामगारांना दारू तसं पिऊक मेळा आणि स्वरा जे दर एकदम वायब्रेट झाल्या उपरात कोणाचे हल्लो करू शकता त्या खातीर खात्री आता पोलीस स्टेशन आणि गोव्हर्मेंटा हा सुचोक सोदत की सगळ्यात सी सी टी व्ही कॅमेरा बसवचे की आता आम्ही जे खंयच्या शॉपार आह जर धावतात आणि तेच तो चलना बार्रांक हरशी कम्पलसरी असं पण ते मागी नसतात पण जर कोणाची कंपलसरी खूप असा ते आता का चलता का ना ते पोव आणि ज्या जंक्शनचे सी सी टी वी कॅमेरा एअरपोर्ट एरिया जे एफेक्टेड एरिया असा जे लोकांक पळप जे खे कामगार ते रात्री असे गुन्हा करून पळू शकतात जे त्या जंक्शनांचे सी सी टी वी कंपलसरी असं जेणेकरून मागी त्या ह्यांना गुन्हेगारां धरपाक सोपे वतले हो आणि लोकांना न्याय आतां आता आनी टॅक्सीकार सगळे भाव तेंच्या बरोबर आसा आणि त्यांना एक तरी हेल्प जाऊची ह्या मदत करपा खातीरूय टॅक्सीकार हांव इतलें इतकं तर आज अचानक तुम्ही तुमकां येऊप आमच्या भुरग्याचो जो हे झाला मर्डर झाला ती विचारपूस करतो सारखं आमचो कार्यकर्तो आणि आमचं माझा सपोर्टर आणि त्याच्या भीतर किती बारीक सुद्धा चूक जाई त्याला आम्ही ओगी रावचे ना हा रस्त्यावर येऊपी लोकांमध्ये पण हाय पहिले त्याप्रमाणे पोलीस स्टेशनचे ऍक्शन घेतलेले आणि व्हडली मर्डर मेळपाक जे टॅक्सीवाले असले पण त्यांच्यांनी डेरींग केली म्हणून मर्डर मेळो ना पोलिसांळ नसलो या टॅक्सीवाल्यांनी आपल्या युनियना थ्रू या भग्या धरून पोलीस स्टेशनचे हाड पोलीस स्टेशन वयल्यान पोलिसांच्या वन हेगेशन इन्क्वायरी चालू झाली हा पहिले आम आमच्या टॅक्सीवाल्यांच्या अभिनंदन करच्यांनी हे मुखार सरून हेच्यानी आपली डेरींग आणि आपली जे ट्रस्ट आणि आपली जे टॅक्सीवाल्यांचे जे मनाचे जे हे हा ते संबंध तो दाखवला आणि अशी जागृत अशी त्याला काही प्रमाणात आमच्या गोया भीत असते भायले लोक येऊन किती करतात ते एक भय उरतो माझी गोयकारांक सूचना की गोयकारांनी जे मनीस जे भायले असतात त्यांना समज भाड्यांनी घरां बिरां देतात आला त्यांच्या त्यांची पहिली विचारपूस करची पोलिसेन त्यांचे इन्फॉर्मेशन देऊचे त्यांची आयडी पोवची कारण मनीस खंयचोय मर्डर करपी या तुगेलो ड्रग्स घेवपी असले मनीस येऊन आय भर राहू शकतात म्हणून आणि आमच्या पेडण्या तालुक्या भीत आता वडले वडले प्रॉजेक्ट आयल्ले ॲरपोर्ट आयल्ला आयुष्य हॉस्पिटल खंयचो आोग कामा घेऊक लालो आहात आणि त्याप्रमाणे लोक भाड्या बिड्या त्याच्या भितरल्यान आमचे जे टॅक्सीवाले आहात म्हणून हा पहिली पासून झगडत की आमच्या पेडण्या तालुक्या भीत तुम्ही पहिले प्रिफरन्स दियात टॅक्सीवाल्यांक जाल्यार त्या प्रोजेक्टा भितर काम आनी ए असले इश्यू येतात पळय ते सांबाळपी ते लोक असतात म्हणून आज ह्या लोकांनी मर्डर करून जे धावपले एक्सिडेंट म्हणून सोदताले तेजे वयल्यान हेंची जागृती म्हणून मुन मर्डर मेळला आणि तेजे भितर आज हांव पी आय कडे आयला त्याने तेजे भितर बरो इंट्रस्ट घातलेला आसा जी एस हांवें फोन आसा त्याने बरो इंटरेस्ट घातलेला आसा आणि हा सीएमात सांगतात त्याने हजेर सारको कठोर सारखे भीत इंटरेस्ट घालपाचो कारण तो एक गरीब फेमिलीतल्या भरगो भारत सरलो आपली तो एकटो भगली फेमिली तो भग आज सारको सारखा संबंध असं म्हणून हे चढ दुःख बसतं गोव्हर्मेंटान हे इंट्रस्ट घालतो आणि गोरमेंटान आव्हान करता गोरमेंटांची चीफ मिनिस्टर की जसे आमच्या भीतर प्रोजेक्ट आलेला तसं पोलीस फोर्स सगळीकडे जा आज दोन तीन पोलीस स्टेशन मोपा बिपं ज पेडणे पुलीस असा तसे हरमल केले तसे पोलीस त्यांनी फॉर ड्युटीचे घालपाचे रातचे बिचे भोवताना सगळीकडे कारण हे वाढलेले हा पॉप्युलेशन वाढले सगळीकडे आणि आज लोक भायलो लोक हा घुसपा लागलो म्हणून त्यांना सांभाळून आज या टॅक्सीवाल्यान तर दाखलेच आमच्या गोयकारा भीत अशी युनिटी असे आम्ही हात धरून तीच दाखोवपाची गरज आह युनिटीन रावपाची गरज आह म्हणून हे टॅक्सीवाल्यांक सुद्धा कसलोय सपोर्ट झाला आम्ही असतलेच त्यांच्या बरोबर आणि ही केस पर्यंत त्याचा निकाल पर्यंत आम्ही त्या केसी बरोबर असं मागता देवाकडे त्यांच्या फॅमिलीक बरी ताकद दिवची हे वडील मॉडल सांगा दो बर